फुटक्या बांधाचा चाफेरी कांबळी लोकांचा हा तास होता. तर नमस्कार मित्रांनो, कोकणातल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर चॅनल ते कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर परत एकदा आज आलो आहे आम्ही खाडीमध्ये. या आहे खाडी. आता आम्ही फुटक्या बांधाशी आहे, या साईडला गुरंसुद्धा आहे. तर आज आपण खेकड्याला जाणार आहोत खेक खाडीमध्ये. पंचमीसुद्धा आहे आज आणि आज पाणी कसं असणार आहे बघूया. कसं असणार आहे पाणी भाऊदा? सकाळचं पाणी असणार आहे. तर इकडे आम्ही सेटअप करतोय. जरा पायामध्ये पाय थंडीमुळे फुटले सर्व. मध्ये एक पाणी बॉटल, कोयती. सेटअप झाल्यावर आपण जाणार आहोत खाजनामध्ये. खाजनामध्ये आलो आम्ही आता. तर अजून आतमध्ये जायचं आहे आपल्याला. आता आम्ही दोन तास प्रवास करत डायरेक्ट आम्ही फुटक्या बांधाशी आलो. तर या साईडला जास्त फिरस्तीवर वाघ आहे. जसं ज जंगलाची तोड होते तस तसं आपल्याकडे वाघाची दहशत वाढले. पाणी पण गढूळ झालं. पंचमी असल्यामुळे पाणी सकाळचं आहे. चला तर आतमध्ये भेटूया आपण डायरेक्ट खाजनामध्ये. कलमांना मोहर आलाय भरपूर. हे सागाचे झाडं. सकाळचे किती वाजले असतील? दहा वाजले वाजले असतील ना? तर मित्रांनो दहा वाजले सकाळचे असतील. प्रॉपरली काय माहीत नाही कारण मोबाईल वगैरे आम्ही आणले नाही. तर सूर्याप्रमाणे आणि पहिली भवानी म्हणून एक खेकडा भेटला आहे सकाळीच दहाच्या टायमिंगलाच. खेकडा भेटला. साईज छोटे आहे पण त्याचे डेंगे बघा कसे कडक.
नाही सोडी. घे पकड, खाली चिखलात बसते.
होते. आणि बॅकग्राऊंडला आवाज येतोय तो जंगल साफसफाई चालू आहे, कवाल तोडायची. आम्ही इकडे पूर्ण कांजल आहे, बेटाने भरलं आहे आणि या साईडला पाणी आहे. जर इथून सुटली तर पाण्यामध्ये जाण्याची शक्यता आहे. तर मग एवढे कष्ट करून काहीच फायदा नाही. एवढ्या आतमध्ये जाऊन कोयतीने काढून, कोयती शीख तरी आपल्याजवळ पाहिजेच. भेटली आपल्याला खेकडू भेटलो. डेंगीस गावस कांजलाच्या आतमध्येच भेटले. साईज मोठी आहे जरा. डेंगे बघा, खतरे खतरे खतरनाक. आज आपल्याला कोणी खादनामध्ये कमी जर लोक दिसत आहे, त्याच्यामुळे मोठे साईजचे खेकडे भेटतात आहे. इथे हाताला लागले आणि भेटली सुद्धा एक पुरी. पुरी तर पुरी, पण आपल्याला रश्श्याला लागणार. पिशवी गेली. थंडी आणि या पाण्यातनं जायचं म्हणजे पूर्ण गार. ऊन तर झालंय, ऊन पडलाय मजबूत. तरी पण वाजले असतील साडे अकरा, साडे अकरा कन्फर्म. दादा पुढे गेलाय, आपण पुढे जातो. आता पलटी करतो. पाणी कमी आहे म्हणून काय वाटत नाही, पण पाणी खूप भरपूर भरतं इथे. आपल्या डोक्याच्या वरतून जाऊ शकतो. उटक्या बांधाचा सापेरी कांबळीला पण हा तास होता.
तर ही चाल होती आणि हा खेकडा हा मजबूत आहे. पाण्याची पातळी वाढत चालली आहे आणि पाण्याला भरती सुद्धा लागली. चला आपण जाऊया आता घरी. दुपारचे अडीच वाजले, अजूनही आम्ही खाजनामध्ये आहोत. खारट पाणी एकदा कॅमेऱ्यामध्ये घुसलो ना मग चालवायची नाकी ना. ह्या जी एस डब्ल्यूच्या केबल, इलेक्ट्रिक केबल, ह्या केबल जर कोणी तुम्ही खांदा खाजनामध्ये भटकलात तर आमच्या इकडे लोकं असतातच, त्यांना माहिती आहे. ह्या केबल बघायच्या आणि ह्या केबलवर घरी यायचं. म्हणजे केबलनुसार खाजन भटकण्याची शक्यता असते. तर चॅनलवरती कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया असंच नवनवीन ब्लॉगमध्ये. अजून आपल्याला हे कुर्ला घेऊन जायचे आहेत फुटक्या बांधाशी, तिथून आपल्याला घरी जायचं आहे. सर्व गुरं आलेत पाणी पिण्यासाठी. या साईडला गोडं पाणी आहे आणि त्या साईडला खारट पाणी आहे. तर ह्या साईडून नदीचं पाणी येतं. तर इथे आम्ही सेटअप आता केलेला पूर्ण, म्हणजेच घरी जायचा सेटअप केलेला. तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.